जगावेगळे जगावेगळे अष्टावक्र संहिता मूळ संस्कृत सूत्रांचे पद्य रूपांतरण गद्य विस्तारासहित श्री नारायण पाटणकर रत्नागिरी लिखित. भाग 7. प्रकरण 2. जग ही आत्मसत्ताच. सूत्र क्रमांक 13. मला माझे नमस्कार एकला निपुण मी असे, न स्पर्शी शरीराते विश्वधारी तरी असे. आता राजा जनकाचा ज्ञानसूर्य इतक्या प्रखरतेने उजळला की त्याला खरेखुरे शास्त्रीय तत्व उमजले. तो म्हणतो की मी कोणत्याही शरीराला स्पर्श न करताही विश्वाचे शरीर, अखिल विश्व धारण केले आहे. जोपर्यंत आत्मतत्व चैतन्य आहे तोपर्यंत शरीर असते. हे आत्मतत्व नष्ट झाले तर एखादे शरीरच काय, तर अखिल विश्वही अस्तित्वात राहणार नाही. म्हणजेच या एकमेव चैतन्य सागरामुळेच देह व विश्व दृश्यमान होत आहेत. या अर्थी राजा जनकाला त्याचे व विश्वाचे शरीर केवळ चैतन्यामुळेच आहे नव्हे, खरे आहे ते एकमेव चैतन्यच आहे याचा बोध झाला. आत्मा हा व्यक्तिगत नसून वैश्विक आहे. प्रसरण, वृद्धी हा आत्म्याचा स्थायी भाव आहे. त्यातूनच एक अनेक जीव, जंतू, पशु, पक्षी, <clears throat> गंधर्व, देव, असुर, मानव सारांशाने सर्वच्या सर्व प्रकटीकरण संभवले आहे. अशा अर्थी सर्व प्रकटीकरण, शरीरे, आकार, रंग, रूप, गुण केवळ आत्मतत्वाचा, चैतन्याचा विस्तारच आहे. म्हणजेच स्वतः राजा जनकही तेच चैतन्य आहे जे विश्व प्रगटीकरण आहे. हा बोध चैतन्याने चैतन्याला दिला आहे. वास्तवात हा चैतन्यबोध आहे. रंग, रूप, आकाराला स्पर्शही न करता हा बोध संभवतो. रंग, रूप, आकार हा चैतन्याचा बाह्याविष्कार म्हणून भ्रम आहे. भ्रमाला भ्रम म्हणून समजल्याने भ्रम नाहीसा होतो. म्हणूनच राजा आता शरीर संसर्गापासून दूर झाला आहे. तो स्वतःला शरीर नसल्याचे पाहतो आणि शरीर हा भ्रम क्षणभर मान्य केला तर, सत्य म्हणून स्वीकारला तर तो स्वतःला विश्वधारी, एकमेव, व्यापक, अद्भुत शरीर समजतो. मात्र हा बोध तत्व तत्वाचे ज्ञान म्हणून अशरीरी, शरीर संसर्गरहितच आहे. गुरुत्वाकर्षण, वारा, वादळ, पाऊस, वीज, चुंबकीय आकर्षण या साऱ्या चैतन्यशक्ती निसर्गरूपे वावरत असतात. या शक्तींवर ना कुणाचा ताबा ना हुकूमत चालते. येथे ईश्वर नावाचा कुणी उपरा करता मानण्याची गरज नाही. मूळ चैतन्य तत्वालाच ईश्वर म्हटले, आत्म्याला किंवा ब्रह्मालाच ईश्वर म्हटले तर ठीक आहे. मात्र ईश्वर असे ह्या जगाबाहेरील कोणतेच तत्व जगाचे नियंते नसते. केवळ आत्मतत्व, ब्रह्मतत्व म्हणजेच चैतन्य सारे काही न ठरविता, हेतू न ठेवता, अकळत त्याच्या प्रसरणशीलतेत आकर्षण, विस्तार, संकोच आदी सहज उत्स्फूर्त प्रेरणांद्वारे हा दिसणे, भासणे असा खेळ चालवीत असते. विश्वाला हेतू नाही, ते चैतन्याचे सहज प्रकटणे, विस्तारणे आहे. देव, महादेव, ईश्वर, परमेश्वर इतकेच काय, आत्मा, परमात्मा, चैतन्य, ब्रह्म, परब्रह्म हे सारे त्या एकालाच उद्देशून शब्द आहेत, संबोधने आहेत, भाषिक वायफळ बोल आहेत, जे अहेतुकतेने आणि त्याच्या सहज उत्स्फूर्ततेने अकळत कार्यमग्न आहेत. सर्व जाणीवांची जी जाणीवरहित पृष्ठभूमी आहे तिच्याबद्दल विज्ञान व आत्मज्ञान बोलत असतात. विज्ञान अध्यात्मात भेद काहीच नाही. दोन्ही ज्ञानशाखा वैश्विक एकसूत्रतेच्या शोधातच आहेत. सूत्र क्रमांक 14. मला माझे नमस्कार, माझे काही कदा नसे, अथवा सर्वची माझे, मन वाणी विषयी वसे. मी असा अद्भुत आहे की माझे असे काही नसणार असा मी हा आहे. म्हणूनच मी हा माझ्यापासून पूर्ण वेगळा आहे. नीट ध्यान द्या. मीच्या मालकीचे जे असते ते त्यालाच माझे म्हणतात. याचा अर्थ उघड होतो की माझे हे माझ्यापासून वेगळे, अलग, भिन्न, मालकीचे असूनही वेगळे सांगता येण्याजोगे आहे. शुद्ध मी तर एकमेव आहे, म्हणूनच शुद्ध मीचे काहीही नसते. अशा अर्थी बोधप्राप्त राजा जनक म्हणतो की माझे असे काहीही नसून असूच शकत नाही. मी पूर्णतया स्वतंत्र आहे, जो केवलाद्वैत एकमेव मी आहे. दुसऱ्या बाजूने असे म्हणता येईल की रंग, रूप, आकार, गुण याबाबत वाणीने बोलले जाते आणि मनाने आकलन होते. हे सर्व मन व वाणीचे विषय आहेत. मी जेव्हा प्रगटतो तेव्हा तो त्याच्या मन, वाणी, इंद्रियांनी प्रगटतो, व्यक्त होतो. म्हणजेच वास्तवात ते मीचेच पूर्ण व्याप्त असणे असते. अशा अर्थी एकतर माझे हे माझ्यापासून भिन्न असल्याने ते माझे नसते, मात्र माझे हे माझेच विस्तारणे असल्याने ते अभिन्नत्वाने मीही असू शकते. एकतर माझे असे काही नाही किंवा सर्व जे आहे ते केवळ मीच आहे. आत्मतत्व एकमेव आहे आणि ते सर्वमेवही आहे. आत्म्याच्या मालकीचे काही नाही, कारण तो केवळ असणेपणाचा द्रष्टा आहे. मात्र हा केवळ असणेपणाचा खेळही आत्म्यामुळे, आत्म्याच्या द्रष्टत्वामुळे शक्य असल्याने या खेळातील सर्व खेळगडी त्याच्या त्याच्या रंग, रूप, गुण, कौशल्यासहित आत्माच आहेत. सूत्र क्रमांक 15. ज्ञाता ज्ञेय ज्ञानाची त्रिपुटी ही अवास्तव, अज्ञान मूळ तिहेरी हे मूळ मी शुद्ध वास्तव. विस्तार. ज्ञाता ज्ञेय ज्ञानकर्ता कर्म क्रिया भोक्ता भोग्य भोग यासारख्या त्रिपुटी केवळ अज्ञानमूलक असून अवास्तव, मिथ्या, भ्रामक आहेत. जे आहे ते एकमेव आत्मतत्व असून ते चैतन्यरूपे देह व विश्वामध्ये पसरलेले आणि रंग, रूप, गुणयुक्त असे दिसते. मात्र दिसते ते सारे आहे भास, चित्रमय. ते विकारांनी असल्याने खरे नाही. चित्र ज्या मुळामुळे साकारते ते मूळ तर अभिन्न आणि केवल अद्वैत आहे. म्हणूनच मूळ येथे ज्ञानवान राजा जनक किंवा कोणीही सत्य जाणणारा जो ज्ञान स्वयमेव ज्ञान शुद्ध वास्तव आणि एकमेवच आहे. निर्दोष, शुद्ध, निष्कलंक आणि वास्तव आहे. हे मूळ वर दिल्याप्रमाणे त्रिपुटीमध्ये तिहेरी दिसणे व तसे समजणे अज्ञान आहे. त्रिपुटींपैकी एखादे नसेल तेव्हा उर्वरित दोन्ही नसणारच. ज्ञाता नसेल तर जाणण्याचे ते ज्ञेय स्वतंत्रपणे कसे असणार आणि ज्ञाता व ज्ञेयमधील ज्ञानसंबंध कसा राहणार? त्याचप्रकारे विना भोग्य भोक्ता, भोग्य आणि भोग, विना कर्ता कर्म आणि क्रिया असूच शकत नाहीत. वास्तवात एकत्व, अभिन्नत्व, चैतन्यरूप आत्मतत्व हेच एकलेपणी आहे. हे ज्याला समजले तोच ज्ञानी. केवळ अशावेळी ज्ञानी स्वयमेव ज्ञानच असतो. आता ज्ञानात तिहेरीपण कदापि संभवत नाही. त्रिपुटी मान्य करणे, योग्य समजणे हे अज्ञान. त्रिपुटीचा लय, अगदी कायमस्वरूपी लोप म्हणजेच मूळ मी किंवा निष्कलंक असणे किंवा यथातथ्य वास्तव. बस, आता वेगळेपण नाही, भंग नाही, सारे अभंगच.
सूत्र क्रमांक 16. दुःखमूळ असे द्वैत, भेदरोगान औषध, दृश्य सारे असे खोटे, शुद्ध चैतन्य रसमी असे. विस्तार. जे जे दिसते ते ते सारे येणारे जाणारे, जन्माधीन मरणाधीन असल्याने खोटे, मिथ्या, भ्रामक आहे. असे सारे दृश्य खोटे असल्याने ते दूर सारून, नाकारून केवळ शुद्ध चैतन्य रस म्हणून मी मला जाणतो. राजा जनक पुढे जाऊन स्पष्ट करतात की द्वैत, भेद हेच साऱ्या मानवी व्यथा व दुःखाचे कारण आहे. हे भेदाचे नसलेले मानणे, समजणे आहे. जे नाही ते समजणे, दोरीला साप समजणे हे अज्ञान आहे. या द्वैतरूपी अज्ञान रोगाला कोणतेही बाह्य औषध, जडीबुटी उपाय ठरू शकत नाही. अज्ञान द्वैत दृश्य नाकारून सर्वव्याप्त एकमेव चैतन्यरस म्हणून स्वतःला पाहणे, स्वतःचे ज्ञान होणे हेच केवळ हा द्वैत रोग निर्माणच न होण्याचे साधन ठरू शकते. एकदा का हा द्वैत अद्वैत आत्मबोध दृढ झाला की आपोआप परिपूर्ण दुःखमुक्ती, जीवनमुक्ती प्राप्त झालीच म्हणून समजा. साऱ्या विश्वातील हत्या, हिंसा, युद्धे स्वतःला वेगळे समजल्याने भेदाभेदजनितच आहेत. चैतन्यरूप असे हे विश्व, सुंदर विश्व मानवाच्या द्वैतमूलक अहंकारामुळेच विद्रूप झाले आहे. चिद्रूप समजत नाही आणि तेव्हा विद्रूप वाटते. दिसणारे खोटे आहे, वेगळेपण भ्रम आहे असे जाणून त्याचा त्याग केला तर स्वतःला वेगळे समजण्याचा अहंकार नष्ट होतो. जेथे मीला वेगळे समजले न जाता केवळ चैतन्यरूप म्हणून जाणले जाते तेथे तू ही असतच नाही. मी तू जेथे नसते तेथे केवळ आत्मतत्व चैतन्यच असते. मी तू द्वैत हा अहंकार नसून तो अप्पलपोटेपणाला जन्म देतो. हा स्वार्थच अमर्यादित षड्रिपूंना माणसाच्या अंतरंगात केवळ प्रवेशच देतो असे नव्हे, तर चिरदृढ आश्रय, कायमचे स्थान देतो. त्याच्या योगानेच द्वेष, मत्सर, ईर्ष्या, हेवेदावे व त्यातूनच खून, मारामाऱ्या, चोऱ्या, दरोडे, बलात्कार, जातीय पंथीय लढे झगडे, देशोदेशींची युद्धे, हिंसा, मृत्यूचे तांडव व सर्वनाश संभवतो. सारांश: द्वैत हेच साऱ्या दुःखाचे मूळ असून ते दुःख अज्ञानातून जन्मलेले असल्याने जोपर्यंत अज्ञान टिकले टाकले जात नाही तोपर्यंत राहणारच राहणार. द्वैताला बाह्य औषध कोणतेही नाही. भेदाभेदांचा द्वैत रोग अंतःकरणातून ज्ञानपूर्वक अद्वैत स्वीकारल्याखेरीज व व्यवहारात आणल्याखेरीज नष्ट होणार नाही. सूत्र क्रमांक 17. अज्ञान कारण उपाधीचे नित्यशुद्ध बोध मी असे, चिंतनी चिंतिता हेची निर्विकल्पी स्थित मी असे. विस्तार. मी केवळ बोध आहे. मी एकमेव चैतन्य असून सदा सर्वदा अविभाज्य, अभंग, अखंड आणि अक्षर आहे. या अद्वैत ज्ञान धारणेतच सदोदित असल्याकारणाने ज्ञानावाचून अन्य काही मला समजणे ही उपाधी बाह्यपाश असल्याचे जाणून अज्ञान हे या उपाधीचे मूळ मी उत्स्फूर्ततेने त्यागून अगदी सहजासहजी निर्विकल्प झालो आहे. चिंतन ध्यान अनुसरण्याने किंवा अनुसरणात चिंतन किंवा ध्यान करता तेच असतो ज्याचे चिंतन त्याच्याद्वारे चिंतिले जाते. उपाधिरहित अद्वैताचे चिंतनात अद्वैत अनायासे सहज साध्य असते. असा मी आता कोणीही त्रिपुटी, विशेषणे, उपाधी, बाह्यपाश यांच्या सहज त्यागाने निर्विकल्प, ध्रुव, अविचल ब्रह्ममयच आहे. हे आहे राजा जनकाचे अधिकाधिक प्रखर होत जाणारे अद्वैताचे ज्ञान. अद्वैत म्हणजेच सर्वोच्च प्रखर सत्य होय. एकतत्वाचा बोध म्हणजेच आत्मतत्व असून त्यानेच सर्व शरीरे, अवयव, इंद्रिये, नामे, सर्व आकार, रंग, रूप, भावभावना, सृष्टी व विश्वाचे रूप विस्तारून प्रगट केले आहे. मात्र ही बाह्य उपाधी संपली तरीही आत्मतत्व नित्यशुद्धतेने जसेच्या तसे राहते. जे नित्यशुद्ध अविकारी तेच प्रखर सत्य. अशा प्रखर सत्याचे रंग, रूप, आकार युक्तत्व दिसणे हे विकारी, बदलणारे असते. म्हणूनच तिला उपाधी किंवा बाह्यपाश म्हणतात. नेमका त्याचाच त्याग साधून बोधमय राजा जनक सहज निर्विकल्प आहे. शरीर जसे आहे त्या अवस्थेतच परिपूर्ण व सुंदर आहे. शरीरात कमी सुंदर काय?
सुंदर काय व जास्त सुंदर काय, सुरूप काय, कुरूप काय याचा शोध घेणे म्हणजे शरीर विद्रूप करणे आहे. गुलाबाच्या फुलाचे सौंदर्य नेमके कशात साठवले आहे त्याचा शोध घेता घेता जर देठ, पाकळी, आतील केशर असे विच्छेदन केले तर फूलच नष्ट होते. तसेच आहे हे. आत्मतत्वाने एकतत्वात धारण केलेले शरीर नेमके या एकत्वामुळेच जसे आहे तसे परिपूर्ण व सुंदर आहे. तसेच गुलाबपुष्पाचेही आहे. ज्याने मानवी शरीर धारण केले आहे त्यानेच गुलाबपुष्पही धारण केले आहे. हा धारणकर्ता सर्वत्र एक आणि एकच आहे, जो न दिसताही आहे. असा हा निर्गुण निराकार निर्भाव एक आणि एकमेव धारणकर्ता ध्यानात येणे हेच ज्ञान. या धारणकर्त्याचे ध्यान करणारा स्वतः तेच असतो. तोच स्वतः धारणकर्ता असतो, जो केवलाद्वैत आहे, उपाधिरहित आहे. हे एकतत्व हेच खरेखुरे त्याच्या उपाधिरहित असण्याने सत्यम शिव सुंदर आहे. ध्यानकर्ता ध्यान विषय असतो. त्याचप्रकारे सत्यचिंतक सत्यच असतो. तसेच राजा जनकाला जो अद्वैत सत्य याचा शोध चिंतन यात ध्यानमग्न होता होता स्वतः सत्य अद्वैत असल्याचा बोध ज्ञान झाले. सूत्र क्रमांक 18. माझ्यातची स्थित विश्व मम व्याप्त न वास्तव, बंध मोक्ष नसे काही, भ्रांती शांत निराश्रय. विस्तार. फार मनोरंजक आणि किंवा गमतीदार आहे हे सूत्र. राजा जनक आपण एक आणि एकमेव ज्ञानरूप असल्याचे जाणत आहे. जर सर्व काही अद्वैतच आहे तर विश्व माझ्यात आहे हे द्वैत दृष्टीने योग्यही आहे. मात्र त्याचवेळी ते अयोग्यही आहे. कारण मी व विश्व हे दोन नसताना ती दोन कल्पिणे मूर्खता आहे. मनोजाणीवेची व वाणीचे द्वैत हे वास्तवात आत्म्याचे एकत्वच आहे. आत्मदृष्टीने राजा जनक व विश्व दोन नाहीत. मात्र मन वाणी यांच्या जाणीववर्णन दृष्टीने राजा जनक व विश्व दोन आहेत. बोलायचे जाणायचे म्हटले की द्वैत आले. तेव्हा विश्व माझ्यात आहे हे योग्य आहे. मात्र अद्वैत बोध पक्का झाल्यावर मी विश्व आहे हे वेगळेपणे वेगवेगळे उरतच नाही. तेव्हा विश्व माझ्यात आहे हे बोलणेच खुंटते. म्हणून विश्व माझ्यात असूनही वास्तवात ते माझ्यात नाही हे विधान केले आहे. हीच ती सापेक्षता, द्वैत हे सापेक्ष आणि अद्वैत हे निरपेक्ष असते. याच अनुषंगाने माझ्यात विश्व आहे हे द्वैती दृष्टीने मान्य केल्यास ते द्वैतच बंधन, मोक्ष असे भेद निर्माण करते. जबाबदारीची जाणीव हे द्वैतातील बंधन आहे. द्वैतात असणारा बंधनातच असणार, त्याला मोक्ष अशक्य आहे. मात्र सर्व काही एकमेव आहे हे जाणल्यावर, अद्वैत बोध झाल्यावर बंध मोक्ष ही भाषाच निर्मूळ होते. बंध मोक्ष या द्वैतातील शाखा अद्वैतात छाटल्या जातात. हा भेद भ्रांती निराश्रय होऊन सारे शांत निस्तब्ध केवळ असणेपणी अद्वैत ठरते, अद्वैत उरते. अस्तु.